धन्यवाद. आज आपण इथे एकत्र आलो आहोत या what are human rights what are human rights find out, मानव अधिकार काय आहेत त्याचा शोध घ्या. आणि खाली आपल्या आमच्या संस्थेचा लोगो आहे Youth for Human Rights International. Youth for Human Rights International ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे की ज्या संघटनेचा प्रमुख उद्देश आहे की मानवाचे अधिकार ज्याची घोषणा संयुक्त राष्ट्र संघाद्वारे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला दुसरं महायुद्ध झाल्यानंतर करण्यात आली होती आणि ज्याचं ड्राफ्टिंग फ्रँकलिन रुझवेल्ट यांच्या पत्नी मिसेस एर्नॉवेल रुझवेल्ट यांनी विशेष अभ्यास करून दुसरं महायुद्ध झाल्यानंतर युनोचं जे फॉर्मेशन झालं, युनोची स्थापना झाली, ती स्थापना दुसरं महायुद्ध ज्या राष्ट्रांनी जिंकलं त्या पाच राष्ट्रांनी त्याची स्थापना केली की युद्धाची पुन्हा पुनरावृत्ती व्हायची नको यासाठी विशेष प्रयत्न करायचे. आणि त्या प्रयत्नाचा प्रमुख उद्देश हे राहील की विश्व बंधुत्व प्रस्थापित करायचे. यापैकीच एर्नॉल्ड रुझवेल्ट यांनी असा प्रयत्न केला की आपण मानव आहोत तर मानवाला निसर्गतः काही अधिकार प्राप्त होतात, तर त्याची घोषणा करण्याची गरज आहे. सर्वांना नॅचरल जन्मतः अधिकार आहेतच, परंतु जर आपण या फॉर्मवर संयुक्त राष्ट्र संघाच्या द्वारे जर आपण एकत्र आलो आहोत तर आपण त्याची घोषणा करूया की ते तीस जे अधिकार आहेत ते तीस अधिकार अखिल पृथ्वीवरील जो कोणी मनुष्य आहे, जो स्त्री असेल, पुरुष असेल किंवा आता तिसरं उभयान्वयी लिंग ट्रान्सजेंडरला ओळख देण्यात आली आहे, त्या प्रत्येकाला ते मूलतः नैसर्गिक अधिकार प्राप्त आहे. अशा तीस अधिकारांची त्यांनी ड्राफ्टिंग केले आणि युनोमध्ये त्याचं दाखल करण्यात आलं. नंतर त्यावेळी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला युनोचे सदस्य होते अठ्ठावन्न अठ्ठावन्न देश त्याचे सदस्य होते. त्यावेळी पैकी अठ्ठेचाळीस देशांनी त्याला मान्यता दिली, आठ जण बाजूला राहिले आणि दोन जणांनी मतदान केलं नाही. तर त्यावेळी त्याची घोषणा झाली आणि ती जी मान्यता मिळाली. आज संयुक्त राष्ट्र संघाचे एकशे त्र्याण्णव देश सदस्य आहेत आणि मग जर आपण त्या संस्थेचे सदस्य आहोत तर आपल्या देशात देखील या ज्या मानव अधिकाराची युनोद्वारे घोषणा झाली त्याचं शिक्षण आणि त्याची जनजागृती होणं हे परम कर्तव्य. तसंच आपण आपल्या भारत देशामध्ये Youth for Human Rights International या संस्थेच्या अंतर्गत वास्तविकता लॉस एंजल या ठिकाणचं म्हणजे अमेरिकेतलं लॉस एंजल या ठिकाणी एन हबर्ड हे या संस्थेचे प्रमुख संस्थापक आहेत. त्यांचा गिनीज रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड आहे की त्यांनी इतकी प्रकारची पुस्तकांचा अभ्यास आणि साहित्य दिलेलं आहे, परंतु त्यांनी याचा उपयोग मला देशातील किंवा या जगातील व्यक्तींपर्यंत कसं पोहोचता येईल, उक्ती आणि कृतीचा समेत, तर त्यांनी देखील अमेरिकेत हेच जे आपण युनोचं कार्य आहे की जे विश्वबंधुत्व स्थापन करण्यासाठी मानव अधिकारांची जी घोषणा झाली त्याचं शिक्षण आणि जनजागृती करायची. आज अमेरिकेमध्ये युनायटेड फॉर humanrights या संस्थेअंतर्गत तिथल्या शालेय शिक्षणात म्हणजे तिथल्या तिथं play school to A S level म्हणजे बारावी पर्यंत, तर तिथल्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये या जे तीस अधिकार आहेत जाहीर झालेले, जे घोषित झाले, जे कायदेशीर आहेत, त्याची ते असे ते मी तुम्हाला एक एक दाखवतो. की पहिलं तर तुम्हाला मानव अधिकार काय आहेत याविषयी दिली की तुम्ही जन्मतः मानव आहात म्हणून तुम्हाला तीस मूलभूत तीस नैसर्गिक अधिकार आहेत. यापैकी ते तुम्हाला ठाऊक आहेत का? तर पहिला जो आहे त्याविषयीची जाणकारी की आपण मानव आहोत आणि हे सगळे अधिकार आपल्याला प्राप्त आहेत. त्यापैकी दुसरा, don't discriminate, रंग, भाषा, भेद, धर्म, लिंग यावरून कुठलाही भेदभाव करायचा नाही. आपल्या हिंदुस्थानात म्हणाल तर आपल्या संविधानाने आपल्याला दिले अॅट्रॉसिटी की धर्म, जात याच्यावरून कुठलाही भेदभाव करायचा नाही. परंतु आता त्यापेक्षा आपण पुढे गेलो की लिंगात सुद्धा फरक नाही करायचा म्हणून ट्रान्सजेंडरला मान्यता मिळालेली आहे. तर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायचा नाही हा नैसर्गिक, आणि कुणाशी तसं वागायचं नाही. पहिली दुसरा, जन्मताच आपल्याला आपल्या जीवनाचा अधिकार मिळतो. म्हणजे पूर्वी बालकांची हत्या व्हायची गर्भात असताना, किंवा मुलगी असली तर तिचा गर्भपात करण्यात, आता तसं नाही. तो तुमचा ज्यावेळी तुमच्या गर्भात तुमची जन्म घेतला त्या दिवसापासूनच तुम्हाला जीवनाचा आणि तुमच्या संरक्षणाचा अधिकार आहे. ओके, थर्ड, तिसरं जे आहे नो स्लेवरी. नो स्लेवरी याचा अर्थ काय होतो की गुलामगिरी नाही. कदाचित आपण दीडशे वर्ष तीनशे वर्ष परप्रांतात होतो त्यावेळी आपण भोगलेले आहे. तर आता कुठल्याही प्रकारचं गुलामगिरी नाही, प्रत्येक जण स्वतंत्र आहे. कदाचित कामगार, कारखाने, कुटुंबात, समाजात काही बालकांना बालमजूर केलं जातं, तर तशा प्रकारचं कुठलंही गुलामगिरी पासून आपण मुक्त असायला पाहिजे, तो आपला अधिकार आहे. चार नंबर पटापट पडले. The right to seek safe place for life, म्हणजे जर आपल्याला या देशात आपल्याला असुरक्षित वाटत असेल तर हे विश्व तुम्हाला मोकळं आहे. तुम्ही मला या देशात त्रास होतोय, मला जीवाच्या संरक्षणार्थ परदेशात किंवा इतर देशात मला थोडं, जसे आता खालिदा बेगम आपल्या देशात आल्या बांगलादेशावर, की बांगलादेशात अराजकता माजले, माझ्या जीवितास भीती, मला हिंदुस्थानमध्ये सपोर्ट करा, तसं आपण ही इतर ठिकाणी जाऊ शकतो.
राईट टू प्रायव्हसी, गोपनीयतेचा अधिकार. तुमचं व्यक्तिगत जीवन, मुलगी असेल तर तिची मित्रमैत्रिणी असतील, पती पत्नी असतील तर त्यांचं कौटुंबिक जीवन गोपनीयता आहे, ते सार्वजनिकरित्या खुलं करता येत नाही, तर तो तुमचा राईट टू प्रायव्हसी, तुमचा तुम्हाला अधिकार आहे. तुमच्या कुटुंबावर कोणाचे देखरेख, कोणी तुमची नजरकैद करते तर असं कोण करू शकत नाही, करत असेल तर ते आपल्या त्या अधिकाराचं अवहेलना आहे, उल्लंघन आहे. फ्रीडम टू मूव्ह, आपल्याला या विश्वस्तरात, या पृथ्वी तलावर कुठेही फिरण्याचा, परदेशात देशांतर करण्याचा अधिकार आहे, तो कोणी आपला वंचित ठेवू शकत नाही. Do you know your human rights? Human rights eleven. We are always innocent, we are always innocent till proven guilty. जोपर्यंत आपल्यावर कुठलेही अलिगेशन, अपराध किंवा कोणी काही आरोप लावले असतील ते सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण निरपराधीच आहोत. म्हणूनच आज आपल्या भारत देशात करतो प्रकार बघायला मिळेल की पूर्वी नुसती केस केली तर पोलीस दोरखंड साखळदंड घालून त्याला फिरवून घेऊन जायची किंवा आरोपी, त्याचा आरोप सिद्ध पण झालेला नसायचा. पण आज हातात हात घालून घेऊन जा जावं लागतं. फक्त ज्याचे खून, डॅकोटी, दरोडा पडलाय अशा लोकांनाच हातकडी घालून नेण्यात येते. तो अधिकार आत्ता इम्प्लिमेंट झाला. हा जाहीर कधी झाला होता? एकोणीसशे अठ्ठेचाळीस. राईट टू नॅशनॅलिटी, तुम्हाला तुमचं नागरिकत्व बदलण्याचा किंवा दुसऱ्या देशात स्वीकारण्याचा, ह्या सोडण्याचा अधिकार आहे. मॅरेज अँड फॅमिली, ज्यावेळी बालक येतो जन्माला, तरुण होतो, तरुण झाल्यानंतर सुज्ञ झाल्यावर त्याला स्वतःचा लग्न करण्याचा, जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार तिथपर्यंतच मर्यादित नाही, तर पुढे त्यांनी कुटुंब रचना करायची, कुटुंब स्थापायचं, त्याचा त्याला अधिकार आहे. फक्त आपण त्याला आपापल्या संप्रदायाप्रमाणे रंग देतो, मला हिंदू लग्न पाहिजे, मला मुस्लिम लग्न पाहिजे, परंतु तो मानव आहे, मानवाला आपला सहचारी निवडायचा अधिकार आहे आणि कुटुंब व्यवस्था स्थापायचा अधिकार आहे. Right to your own things, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गोष्टी करायच्या, काय सर्च करता किंवा काय, स्वतःची मालमत्ता धारण करायचा अधिकार आहे, त्यापासून कोण तुम्हाला वंचित ठेवू शकत नाही. फ्रीडम ऑफ थॉट्स, तुम्हाला वैचारिक स्वातंत्र्य आहे. वैचारिक स्वातंत्र्य, तुम्हाला विचार करायचा आहे, काही धार्मिक तुमचे बिलीफ्स असतील, विश्वास असतील, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, वेगवेगळे संप्रदाय, वेगवेगळे विचार, त्यावर तो तुमचा अधिकार आहे जन्मतः.
फ्रीडम टू एक्सप्रेशन, तुमचं मत प्रदर्शन, तुम्हाला जे पटतं आणि ज्याच्याद्वारे इतरांच्या भावना दुखित होत नाहीत, परंतु ज्या युनिक आहेत, मान्य आहेत, तर तुमचं मत तुम्ही जाहीररित्या प्रदर्शन करण्याचा तो तुमचा अधिकार आहे. राईट टू पब्लिक असेंब्ली, आज आपण म्हणजे एकत्र येण्याचा, सार्वजनिकरित्या एकत्र येण्याचा, आज आपण एकत्र आलो तर हा आपला अधिकार आहे. या एकत्र येण्यासाठी आपल्याला कोणाची परमिशन घ्यावी लागली का? नाही, परंतु हा आपला अधिकार, कारण कोण जर आलं तर आपण सांगू शकतो की आम्हाला हा आमचा मानव अधिकार आहे की आम्ही एकत्र येऊ शकतो, एकत्र बसू शकतो, विचार करू शकतो. तर हा आपला मूळ अधिकार आहे, राईट टू पब्लिक असेंब्ली, जाहीररित्या पब्लिकली एकत्र येऊ शकतात वेगवेगळे. नो टॉर्चर, कुठल्याही प्रकारचं शोषण नाही. पहा, त्याचा आज या अंमलबजावणी आपल्या देशात दिसून येते की शिक्षणामध्ये पूर्वी छडी लागे चमचम विद्या येई गमगम, परंतु आता शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिक्षा करण्याचा छडी काढून घेतलेली, त्यांनी प्रेमाने सांगायचं, मानवाने मानवाशी, सन्मानाने प्रेमाने शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी त्या पद्धतीनेच वागायचे. उगाच त्याला छडी किंवा शिक्षण करून त्या मुलाच्या जीवनात दुष्परिणाम होऊ द्यायचे नाहीत, म्हणून आज छडी काढून घेतलेली आहे. आणि हे शोषण इतरही प्रकारात असू शकतं, तर तसं शोषण कुणी कुणाचं करायचं नाही. You have right no matter where you go. तुम्ही विश्वात कुठेही जावा, तुमचा अधिकार हा बाधित होतो. कुठेही जावा, युद्धजन्य परिस्थिती कुठल्या देशात गेला तरी आपल्या लोकांना तिथं संरक्षण दिलं जातं, केवळ मानव म्हणून. नागरिक आणि मानवातला तो फरक आहे. We are all equal before the law. कायद्यासमोर आपण सर्व समान आहोत, तिथं कुठलाही भेदभाव केला जात नाही. We are all equal before law. सगळ्या बाबतीत समान. न्यायाधीशाच्या समोर पंतप्रधान आले, चोर आला ज्याच्यावर आरोप लावले, किंवा एकदम दीन व्यक्ती आला, गरीब आला, तरी तो सर्वांना समानानेच त्यांनी पाहायचे, तर तो आपला अधिकार आहे इक्वॅलिटीचा, एक समानतेचा. कायद्यामध्ये सर्वांना समान कायद्याची बाबत. Your rights are protected by law. हे जे नैसर्गिक अधिकार आहेत, जे मानवी अधिकार आहेत, ज्याची घोषणा अठ्ठेचाळीसला झाली, याचं रक्षण होण्यासाठी समजा कुणाच्या इथं अवहेलना उल्लंघन झालं असेल तर त्याचं त्याच्या बाबतीत आपल्याला सुरक्षा मिळण्यासाठी आपल्या संविधानात देखील प्रोव्हिजन आहे. म्हणजे कायद्याद्वारे ते संरक्षित आहेत की तुम्ही कायद्याकडे त्याविषयी दाद मागू शकता. माझ्या मानवी अधिकारांचं उल्लंघन होत आहे, अवहेलना होते, मला कायद्याद्वारे संरक्षण मिळायला हवं आणि ते कायद्याद्वारे तुम्हाला प्राप्त होते, होणे आहे.
No unfair detain. No unfair detain म्हणजे काय की कुठल्याही प्रकारचं ब्रिटिश आपण ज्यावेळी पारतंत्र्यात होतो त्यावेळी ब्रिटिश सरकार जे होतं ते कुणा दिसल त्याला उठत होतं आणि जेलमध्ये टाकत होतं, इंटरोगेशन करत होतं, चौकशी करत होतं. त्यावेळी आपण गुलामीत असताना होतो, परंतु आता नो अनफेअर, आता नव्हे पूर्वीपासूनच होतं, परंतु ह्याची घोषणा केली नो अनफेअर डिटेन. पोलिसांद्वारे तुम्हाला विनाकारण चौकशी, त्रास, जाच किंवा काय नाही, तसा त्यांना करण्याचा काही अधिकार नाही. तर त्या ठिकाणी विशेषतः मानव अधिकाराचा उपयोग पोलीस स्टेशनमध्येच केला जातो. जर तुम्ही तसं घेऊन गेला तर तुमची चौकशी किंवा तुमची तक्रार देखील व्हिडिओ कॅमेऱ्यात घेतली जाते. पोलीस तुमच्याशी गैरप्रकारे कुठलीही वागणूक करू शकत नाही आणि जर केली असेल तर तुम्हाला सांगितले कायद्यात संरक्षण आहे, त्या पोलिसांवर कारवाई होते. म्हणजे जरी तो कैदी असला तरी त्याच्याशी मानव म्हणून वागायचे, कारण अपराध सिद्ध झाले नाहीये आणि शिक्षा सुद्धा मरेपर्यंत नव्हे. राईट टू ट्रायल, एखाद्यावर आरोप लावले, चौकशी केली तर पोलीस सांगतात म्हणून शिक्षा होती का? पोलिसांचं काम फक्त दाखल करणे आणि चार्जशीट कोर्टात दाखल करणे. कोर्टात त्या संदर्भात साक्षी पुरावे सगळं बघून त्याचे आरोप सिद्ध झाले तरच, नाही तर निर्दोष. म्हणजे कोर्ट व्यवस्थे, न्याय व्यवस्थेद्वारे तुम्हाला अपराधी ठरवलं जातं, तो तुमचा अधिकार आहे. नाहीतर असंच कोण पोलीस म्हटले म्हणून तुम्ही शिक्षेस पात्र नाही. न्याय व्यवस्थेनं त्याचं परीक्षण करून न्यायालयाद्वारे ते सिद्ध होऊन मग शिक्षा किंवा निर्दोष पद्धतीमध्ये मतदान करण्याचा किंवा स्वतः प्रतिनिधी म्हणून सत्तेत सहभागी होण्याचा, उमेदवार म्हणून उभा होण्याचा हा तुमचा अधिकार आहे. सत्तेत सहभागी होण्याचा, सत्ता निवडण्याचा, लोक लोकांची नेमणूक स्वतः मताद्वारे करण्याचा अधिकार हा तुमचा आहे. सोशल सिक्युरिटी, सामाजिक सुरक्षा. ज्या देशात आपण राहतो, ज्या देशाचे आपण नागरिक आहोत किंवा मानव आहोत, तर सामाजिक सुरक्षा त्याला दिली पाहिजे. कुठली सामाजिक सुरक्षा? शिक्षण किंवा कोणी दिव्यांग असतील तर त्या मुलांना सरकार मदत करत असते, तर ती सामाजिक सुरक्षा म्हणून तशी मिळाली पाहिजे. कुठे अपघात होतो, कुठे नैसर्गिक विपत्ती येते, तर लगेच तिथं त्यांना अन्न निवारा सगळा दिला जातो. तर ते सामाजिक सुरक्षा हा देखील आपला नैसर्गिक अधिकार आहे. वर्कर्स राईट, ज्या देशात वर्कर्स काम केल्याशिवाय कुणाचं चालत नाही, परंतु त्या कामगारांचे, त्या ऑफिशियल ऑफिशियल असतील किंवा लेबर असतील, त्या सर्वांना अधिकार आहे. जसं की आता आपण जर ऑफिशियल असताल तर मॅटर्निटीच्या आहेत, प्रसूतीच्या रजा आहेत. फादर असतील, मुलांचे वडील, तर त्यांना तीन दिवस पॅटर्निटीचे आहेत. आठ तास काम करायचे, आठ दिवस काम नाही करायचे, एक सुट्टीचा पगार आहे. हे सर्व अधिकार त्यावेळी घोषणा झालेले, हे आपले नैसर्गिक अधिकार.
सुट्टीचा पगार, बोनस हे सगळे त्यात आले. राईट टू प्ले, मुलांना आपण शिक्षण धोरण बघतो, ज्या ज्या ठिकाणी शिक्षण संस्था आहे त्या त्या ठिकाणी खेळाचं ग्राउंड आहे मुलांचा शिक्षणासाठी, तर त्यांना खेळण्याचा, आपलं करिअर करण्याचा अधिकार आहे. Food and shelter for all हा सुद्धा अन्न आणि निवारा हा प्रत्येक मानव आहे त्याला मिळायलाच हवा, हा त्याचा नैसर्गिक अधिकार आहे, मानवी अधिकार आहे. कुणीही उपासमार आणि बेसहारा मरायला नको. राईट टू एज्युकेशन हा एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जाहीर झालाय, परंतु इम्प्लिमेंट व्हायला आपल्याला साठ पासष्ट वर्ष लागले. माझ्या मते आता पाच सहा वर्षापूर्वीच, दहा वर्षापूर्वीच चालू झालंय राईट टू एज्युकेशन, की आपल्याला शिक्षणाचा अधिकार आहे आणि तो लहान प्रत्येकाने आणि आपल्या सरकारनं पण केलेलं आहे. कसं आहे बघा, संरक्षण केले. जसं आपण ऐकलं की आपले नैसर्गिक अधिकार हे कायद्याद्वारे रक्षित आहेत, तर हा जो शिक्षणाचा अधिकार आहे यात आपल्या सरकारने केले की प्रायमरी शिक्षण जे पहिली ते पाचवी चौदा वर्षापर्यंत आहे ते पूर्णतः फ्री केलेलं आणि कंपल्सरी केलेलं आहे. प्रत्येकाला ते शिक्षण द्यायचंच आहे. तर हा शिक्षणाचा अधिकार. कॉपीराईट, तुम्ही जर साहित्यिक असाल किंवा काही लिहित असाल, तुम्ही एखादा पुस्तक प्रबंध लिहित असाल तर तो तुमच्या मालकीचाच, तुमच्या खेरीज अन्य कोणी त्याचा वापर करायचा नाही, त्याचाही हा नैसर्गिक अधिकारामध्ये समावेश होतो. फेअर अँड फ्री वर्ल्ड, या विश्वात जर हे सर्व अधिकार तुम्हाला ठाऊक झाले तर जगात तुम्ही सहजरित्या फिरू शकता, कुठेही तुम्हाला अवहेलनेची किंवा वागणूक नाही, तर तो तोही तुमचा अधिकार आहे. जगात कुठेही गेला तरी मी माझा पासपोर्ट आहे, मी आलोय, मला व्यवस्थितच वागणूक मिळणे हे माझा अधिकार आहे. आणि आता जे आम्ही करतोय, जे Youth for Human Right International या संस्थेचा जे उद्देश आहे की शिक्षण आणि जनजागृती करायची, तर ते देखील तो रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये येतो, कारण किती पिढ्या जातात. आम्हाला हे अधिकार माहीत झाले तर माझी जबाबदारी आहे की मी तुम्हाला सांगावे, आणि तुम्हाला सांगण्यामागे उद्देश काय, तर आपल्या सर्वांचे जे नॅचरल अधिकार आहेत ते रक्षित व्हावेत आणि पुढच्या पिढीला हँडओव्हर व्हावे, म्हणून याची घोषणा करण्यात आली होती. आणि तिसावा जो आहे, ज्यावेळी तुम्हाला हे एकोणतीस अधिकार कळतात त्यावेळी तिसावा अधिकार हा आहे की no one can take up, कुठलीही न्यायव्यवस्था, कुठलीही पोलीस किंवा कुठलीही देश किंवा कुठलीही घटना काय म्हणतो त्याला, कुठलीही व्यवस्था आपले हे तीस अधिकार कधीही आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही, अगदी न्याय व्यवस्थेत. तर ते असे हे तीस अधिकार आहेत. या अधिकाराचा आपल्या नागरिकशास्त्रात समावेश व्हावा म्हणून आपल्या संस्थेमार्फत आपण सरकारकडे पिटिशन पण देत आहे आणि ते पिटिशन मान्य व्हायला, ते जी आर यायला वेळ लागते. तर आपल्या संस्थेने असं केलेलं आहे की किट, तर हे लॉस एंजल या ठिकाणावर अशा प्रकारचं किट संबंधित संस्थेला, संबंधित समाजातले जे कम्युनिटी सेंटरमध्ये पण आपण जातो की जिथं माणसं एकत्र येतात, जो कोणी एखादा शिक्षित असेल तर तो इतरांना शिकवेल, अशा प्रकारचे हे Youth for Human Right education education package यामध्ये अशा प्रकारचं बुकलेट आहे की याचे तीस अधिकार आहेत. यात मानवाधिकाराचा इतिहास पण आहे आणि काय अधिकार आहेत हे पण दिलेलं आहे. सोबत डीव्हीडी दिलेली आहे की त्या व्हिडिओद्वारे, चित्रांद्वारे तुम्ही त्यांना समजावू शकता. आणि अशा प्रकारचे एक पॅकेज, या सिलेबस पुस्तक येतात, कशा प्रकारे वर्गवारी करून कसं शिकवायचं, कारण हे पहिली ते दहावीमध्ये समावेश व्हावा, एकाच वर्गात नाही, त्यामुळे तसं वर्गवारी यात सगळं दिलेलं आहे. अशा प्रकारचे किट आपणा आपल्या संस्थेला, आपल्या समाजाला किंवा जिथं कोणी जे माणसं एकत्रित असतील ज्यांना शिकवायची इच्छा आहे, ते एन जी ओ देखील त्यांना अशा प्रकारचं मोफत किट येतं. यासोबत अजून एक सुविधा केलेली आहे डिजिटल लिटरसी. तर आपण गुगल सर्चला गेलो तर गुगल सर्चला ह्युमन राईट्स डॉट कॉम हे सर्च तुम्ही केलं तर त्या ह्युमन राईट डॉट कॉमवर सर्च केल्यावर तुम्हाला साईट येते आणि तिथं online e course, online free e course what are human right, त्यावर देखील तुम्ही मोफत हा कोर्स करू शकता आणि हे शिक्षण आपल्याद्वारे इतरांपर्यंत पोहोचवू शकता. आणि आपण या संस्थेचे व्हॉलेंटियर होऊ शकता, स्वयंसेवक होऊ शकता, शिक्षक असाल तर तुम्ही त्याचे एज्युकेटर पण होऊ शकता. आम्ही सर्वांना अभिवादन करतो की तुम्ही यात समावेश होऊन आपण एक ज्येष्ठ नागरिक आहे तर आपण पुढच्या पिढीला हे नॅचरल अधिकारची जी घोषणा झाली त्याविषयीचे संस्कार पुढच्या पिढीला प्रदान करू. प्रथम आपण ते जाणून घेऊ आणि मग इतरांना सांगू. मी सर्वांना अभिवादन करतो. आज तुम्ही
मूलभूत अधिकार लोकांना फक्त जीवन जगण्याचं एक सायकल माहीत आहे, पण अधिकार आणि हक्कच माहीत नाही. सायकलमध्ये रोज उठायचं, दैनंदिन जीवन जगायचं आणि आहे तसं आपलं जीवन जगत राहायचं. ह्याच्यापेक्षा वेगळं काय जीवन आहे? तर पूर्णपणे आपल्याला कायदे माहीत पाहिजे. जीवन जगताना प्रत्येक व्यक्तीला कायदे माहीत पाहिजे. आज आपल्याला संविधानानं, ह्युमन राईट्सनं दिलेले जे अधिकार आहेत, मूलभूत हक्क आणि अधिकार, आपण फक्त चौथी आणि सातवीच्या पुस्तकामध्ये वाचलेलं आहे नागरिकशास्त्रामध्ये आपले मूलभूत हक्क आणि अधिकार काय आहेत आणि तेवढंच. तर ज्या वेळेला हे आम्ही हातामध्ये घेतलं ह्युमन राईट्स ही संकल्पना, त्यावेळेला आम्ही दोघंही मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब,
तत्कालीन शिंदे सर यांचे.
तर त्यांच्याकडे आम्ही गेलो, दरेगावी आले होते आणि त्यावेळेला आम्ही हा प्रस्ताव मांडला की नुसता वीस मार्काचा तुम्ही सिलेबस देऊ नका, तर कमीत कमी हा ऍज अ दहावी पर्यंत तुम्ही सिलेबस हा नागरिकशास्त्र विषयामध्ये द्या आणि ह्याचा शंभर मार्कचा सिलेबस करा, कमीत कमी शंभर राहू पन्नास मार्क तरी करा, का तर ह्याच्यामुळे लोकांची जन आणि जागृती होईल, लोकांना कायदे कळतील, लोकांना आपले स्वतःचा हक्क अधिकार कळतील. तर त्यावेळेला कुठेतरी आम्हाला प्रस्तावामध्ये त्यांनी मंजुरी दिली आहे आणि ते जास्तीत जास्त आता त्यांनी फॉलो केलेलंच आहे, डिक्लेरेशन केलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंट होईल लवकर. आता ज्या सरकार आहेत, सरकार उलटापालट सारखी होते. आता आपले मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडे हे आम्ही प्रस्ताव पाठवणार आहे आणि बऱ्यापैकी आपल्या ज्येष्ठ नागरिकांना खरोखर प्रत्येक जन्मणाऱ्या बालकाला सुद्धा जेवढे अधिकार आहेत तेवढे वयोवृद्ध महिला बालकांना, महिलांना, पुरुषांना तेवढे अधिकार आहेत.
जाणार.